रस्त्यानं चालताना सगळ्यात आश्चर्य गोष्ट दिसते, तुम्हाला दाखवतो. हे घरं दिसायला लागलेत का, ते किती लांब आहे, त्यांना रस्ता कुठून आहे. आणि सगळ्यात म्हणजे समोर एक घर दिसायला बघा, ते दिसायला लागले, एक सिंगल घर आहे ते दिसायला लागले. आणि कुठं आसपास दिसायला का रस्ता मला दिसणार झाला आहे, एवढ्या वरी आहे तो. आणि एक सिंगल घर आहे आणि आसपास बघा पूर्ण म्हणजे कसं घर बांधलेत कमाल इकडे. तेव्हा तिकडल्या बी साईडला दाखवतो तुम्हाला, हे काय पूर्ण आसपास आणि धूर निघायला लागले सगळ्याच्या घरामधून. आम्ही JCBच्या एकदम जवळ थांबला आणि वरून जर दगड आला तर काही नाही, कचंबरच आहे आमचा पूर्ण, इतक्या जवळ थांबला. आणि खाली दगड बघा कसे पडत पडत जायले. स्वागत आहे अशा एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये. मी होतो 2-3 दिवस अमृतसरमध्ये आणि आज मी निघालो अमृतसरमध्ये. आणि जी गरमी जी पडली ना, खूप जास्त गरमी पडल्या. गरमी एवढी जास्त पडल्या की इथून निघावं लागेल, कारण राजस्थानमध्ये एवढी गरमी नव्हती बघा, जयपूरमध्ये एवढी इथं गरमी व्हायला लागली. तर आता निघायला लागलो मी इथून. इथून थोडंसं थंड ठिकाणी, म्हणजे मी अमृतसरहून मनालीला जायला लागलो. अमृतसरहून डायरेक्ट मनालीला बस चालतात आहे, पण त्या संध्याकाळी चालतात 9-10 वाजता. आणि तिकीट बी खूप जास्त म्हणाले, 1200 रुपये म्हणाले. तर मी कॅश केला तुपला. आणि आपण काय करू, इथून जाऊया कुठे, चंदीगडला जाऊया आणि चंदीगडहून मग मनालीला बस घेऊया. आणि गरमी पण खूप जास्त लागले आणि संध्याकाळपर्यंत मी काय करू म्हणलं तर आता रेल्वे स्टेशनला झालं 12:30 12:45ची आपली इथून रेल्वे आहे, जे की अमृतसर जे जंक्शन आहे रेल्वे स्टेशन, तिथून आपल्याला अंबालाला जाईल आणि अंबाला जंक्शनहून मग समोर जे कोणतं जंक्शन, चंदीगड जंक्शन, तिथं जाईल आणि मग तिथून आपल्याला संध्याकाळी मनालीची बस पकडायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल बघायला. आणि तर व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे तसं. तर व्हिडिओला नवीन असला तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. गरमी तर खूप जास्त व्हायला लागली अमृतसरमध्ये आणि मी हा सगळ्या गल्या गल्या रस्त्यानं जायला लागलो जे की अमृतसरमध्ये आहे. समोर आलं अमृतसर रेल्वे स्टेशन. तुम्हाला येताना दाखवलं नव्हतं मी, आता जाताना दाखवतो. हे रेल्वे स्टेशन कसं आहे, जे अमृतसरचं रेल्वे स्टेशन आहे, हे खूप सुंदर दिसायला लागले तसं तर. कलर बी बघा कसला दिला आहे, लाल कलरचा कलर आहे आणि मधामध्ये सोनारी कलर आहे. तर जाऊया मधामध्ये स्टेशन तुम्हाला दाखवतो. तिकडे समोर दिसायला लागली ती आहे मेन एंट्री जी गेटची आहे आणि इथं आहे जे बुकिंग का ऑफिस आहे, म्हणजे जिथं बुकिंग तिकीट काढलं जातं. तर आपण काढूया तिकीट, जनरल तिकीट काढायचं आपल्याला. आणि इकडे पण दिसायला लागले. तिकीट घेऊन मी आलो स्टेशनला, 12 वाजून 21 मिनटं झाली आणि ही आहे आपली गाडी थांबली. 100 रुपये तिकीट घेतलं आणि 12 वाजून 21 मिनिटाला गाडी, म्हणजे 12 वाजून 21 मिनटं नाही, 12 वाजून 21 मिनटं झाले आणि गाडी निघणार आहे आपली 12:45चं टायमिंग. हे जाईन आपल्याला इथून घेऊन अमृतसर ते अंबाला. गाडीचं नाव आहे, थांबा तुम्हाला गाडीचं नाव आहे जालियनवाला बाग एक्सप्रेस आहे, जे की इथं लिहिलं आहे बघा, टाटानगर ते अमृतसरला जाते दिसायला लागले आणि 12 वाजून 45 मिनिटाला चालते. गाडी राईट टायमाला निघाली, 1-2 मिनटं उशीर झाला. 12 वाजून 45 मिनटं टाईम होता आणि 12 वाजून 45 मिनिटाला अमृतसर जंक्शन आहे, तिथून सोडली आपली गाडी आणि निघाली अंबालाकडे.
गाडी आता आली अंबाला स्टेशनला आणि जे जनरल डब्यातला किती गर्दी दिसायला लागली. मी बी जनरल डब्यात आलतो, पण गर्दी एवढी नव्हती आणि अंबाला स्टेशनला खूप जास्त गर्दी आहे. सगळेजण चढायला लागले इकडल्या साईडला बी आणि इकडल्या साईडला. आणि टाईम बघा, 4 वाजून 41 मिनिटं झाली, म्हणजे गाडी एकदम टाईमवर आली आहे गाडीनं. आणि गर्दी किती आहे. टाईम होऊ लागला आहे, 20 वाजून 15 मिनटं झाले, ते 20 दिसायला फक्त, तिकडला टाईम दिसणार झाला. आणि समोरून गाडी यायला लागली आणि मला इथं अंबाला जे जंक्शन आहे तिथून जायचं आहे चंदीगडला. आणि गाडी जवळपास एक घंटा लेट आहे. जवळपास 5 वाजता आलतो, 7ची गाडी होती, 8 वाजले तरी अजून गाडी आली नाही आपल्याला. किती वेळ लागते काय माहिती गाडी यायला. आणि समोरच्या गाडीमध्ये जी माणसं बसले ते बघा किती पूर्ण दाबलेले आहेत माणसं चक. खूप खतरनाक नजारा आहे. आता इथं ही गाडी आली नंतर मी तुम्हाला दाखवतो कशी माणसं जायला लागली मधामध्ये. आली आपली लोकल जे इथल्या इथं चालते, चंदीगड, हरिद्वार आसपासल्या, म्हणजे 4-5 घंट्याचे जे लाईन दिसायला लागले ते साईडनं चालते. आणि लोकलला गर्दी बघा किती जास्त आहे, खूप जास्त गर्दी दिसायला आहे. आता तुम्ही जी बघितली ना गर्दी, पलीकडल्या साईडनं दाखवलं तुम्हाला, प्लॅटफॉर्मच्या पलीकडल्या साईडनं, पण आता प्लॅटफॉर्मच्या इकडल्या साईडनं दाखवतो. गर्दी दिसायला लागली मधामध्ये, म्हणजे काय मला चढताय ना झाली एवढी गर्दी आहे इथे. खतरनाक गर्दी आहे इकडल्या साईडला, खूप जास्त गर्दीच गर्दी. मधात जाण्यासाठी इथं भांडणं व्हायला लागले, इतकी गर्दी आहे, म्हणजे लईच गर्दी आहे, पूर्ण गर्दीच गर्दी दिसायला लागली. आणि प्लॅटफॉर्मला खूप जास्त माणसं बसलेले, मला जायला जागा बी नाही. खिडक्यामधून दाखवतो तुम्हाला, बघा दिसायला लागले. आणि स्टेशनला भारत गौरव बी थांबले, जी फक्त टुरिस्टसाठी चालते, जे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी चालते. इन्क्रेडिबल लिखा, देखो अपना देश, इन्क्रेडिबल इंडिया. आणि समोर दिसायला लागली ही पूर्ण रेल्वे फक्त आणि फक्त टुरिस्टसाठी बुक केली जाते, पूर्ण टुरिस्टसाठी चालली जाते. आणि पूर्ण गाडी बंद आहे, म्हणजे आता सध्या तरी कुणाला घेऊन जायना झाल्या. पूर्ण रेल्वे स्टेशनवर अशा प्रकारचे जे पुरी आणि भाजी भेटते पूर्ण रेल्वे स्टेशनवर सगळीकडे बघायला लागले. आणि खूप जास्त टाईम झाला आहे, तर आपण एक खाऊया पुरी भाजी, कारण टाईम गाडीचा खूप जास्त झाला आणि मला भूक पण लागली. आणि इथंच ते गरम तेलामध्ये काढायला लागले. जवळपास 2 घंट्याच्या लेट नंतर आली आपली गाडी, जे की आपल्याला चंदीगडला घेऊन जाईल.
आपली गाडी पोचलेली आहे. जे चंदीगडचं स्टेशन आहे ते बनायला लागले, अजून बनलं नाही वाटतं. आणि गाडी पोचली जवळपास रात्रीचे 10 वाजले तर आणि आपल्याला बाहेर जायचं आहे, कारण आपल्याला इथून मनालीसाठी बस पण बघायची आहे. आणि हे काय असं स्टेशन स्टेशन बनायला चालू आहे चंदीगडचं. तर जाऊया, बाहेर जाऊया. आणि ही रेल्वे काय आपली इथं थांबल्या. तर हे आता मधात आलो मी, जे तिकीट काउंटर आहे तिकडं आलो आणि मधामध्ये माणसं कसे झोपलेत सगळे. तिकडून वरी बी जात आहे ते प्लॅटफॉर्मवर जायला, पण आपल्याला बाहेर जायचं आहे. टाईम झाला रात्रीचे जवळपास 11:15 झालेत आणि मी जवळपास 10 वाजता उतरलो होतो बस स्टँडला आलो रेल्वे स्टेशनला. आता रेल्वे स्टेशनहून बस स्टँडला जवळपास 100 रुपये घेतले ऑटोवाल्यांना इथं सोडायला. आणि मी आता आलो सेक्टर 43मध्ये, जे की चंदीगडमध्ये. आणि इथं दिसायला लागले बस स्टँड. बस स्टँडमध्ये बघूया आपल्याला जी बस आहे ती मनालीसाठी भेटते का, कारण इथं हरियाणाच्या, पंजाबच्या आणि हिमाचल प्रदेशच्या खूप साऱ्या बस लागलेल्या दिसायला लागल्या आणि संध्याकाळ पण झाले दिसायला लागले पूर्ण स्टॉप. तर बघूया भेटते का आपल्याला इथून. काय असं स्टेशन आहे हे जे चंदीगडमधलं सेक्टर 43मधलं आणि तिकडल्या साईडला किती गर्दी दिसायला लागली. हे पठाणकोट कुठल्या दुसऱ्या साईडला जायला लागले आता माहीत नाही मला. आणि जे STमध्ये तिकीट काढते इथं कंडक्टर बसला आहे, सगळ्याचं तिकीट काढायला लागलं मधामध्ये, सगळ्याचं तिकीट काढायला लागलं. आणि आपण मधामध्ये गेल्याच्या नंतर तिकीट नाही, महाराष्ट्रामध्ये कसं मधात गेल्याच्या नंतर तिकीट काढतात. तर आता इथं बस येईन, बस आल्याच्या नंतर मग कंडक्टर बाहेर तिकीट काढणार रेल्वे स्टेशन आपल्या बस स्टँडलाच. ठीक आहे, तिकीट घेतली आपण चंदीगड ते मंडी, कारण जी मनालीपर्यंत आहे ती बस जाईना झाली आहे, कारण पूर्ण लाईन स्लाईड झाले, म्हणजे सगळं काही डोंगर कोसळले आहेत. आणि 190 किलोमीटर कॅश 410 रुपये घेतले आणि पूर्ण तिकीट असं दिसते. आणि तिकीटच्या पाठीमागं सीट नंबर लिहिलेला आहे, वरी 30 लिहिले बघा, 30 म्हणजे 30 नंबर सीट आणि 5221 म्हणजे 5221 गाडीचा नंबर आहे. आणि इथं लिहिले बघा 30 नंबर आहे, तर 30 नंबर आपल्याला भेटला आहे. आणि ही काय हिमाचल प्रदेशची बस आहे दिसायला लागली पूर्ण. रात्रीचे 11 वाजून 50 मिनटं झाले आणि आपली गाडी शेवटी निघालेली आहे, जी चंदीगडचे स्टेशन आहे तिथून बस स्टँडवरून.
टाइम झाला रात्रीचे जवळपास 2 वाजायला आलेत आणि समोरच दिसायला आले ते टनल आहे. त्या टनलमध्ये आलं, जवळपास 1 ते 2 किलोमीटर लांब होती टनल. आणि संध्याकाळच्याला असा काय मौसम आहे आणि गाडी आपली जी आहे संध्याकाळच्याला थोडा ब्रेक घेतला गाडीला, जे की धाब्यावर थांबली आहे आपली जी बस आहे. आपण कसं महाराष्ट्रामध्ये थांबित आहोत तसं थांबले इथं गाडी पूर्ण दिसायला लागले बा. आणि तिकडं टनल आहे आणि आपल्याला इकडल्या साईडला जायचं आहे. तसं वातावरण चांगलं झालेलं आहे आणि सगळ्या दोन चार गाड्या पण थांबलेल्या आहेत इथंच. समोर जे दिसायला लागले, समोर आहे टनल आणि इथून टनलमध्ये सगळं वरचं जे दिसायला लागले डोंगरावरचे सगळे दगड खाली पळत आलेत आणि गाडी इथून समोर जाऊ देणं झालेत. आमची गाडी इथं थांबली आहे आणि इथं दोन गाड्या पण आल्या, त्या दोन गाड्याला बी वापस पाठवावं लागेल, कारण काल संध्याकाळपासून गाडीचं जे टनल आहे ते पूर्ण बंद आहे. संध्याकाळीचं पूर्ण डोंगरातले जे दगड आहेत ते खाली पळत आलेत आणि आज पण बंद आहे म्हणाले, ते आज चालू होणार नाही. आणि पोलीसवाले पलीकडल्या साईडला थांबले. आता तिकडे व्हिडिओ काही बनवणार नाही, तर सगळ्याला माहीत आहे, घरी जा म्हणजे वापस जा जिथून आला तिथून, कारण कुणालाही समोर जायला एंट्री नाही. आणि दोन गाड्या आल्या ते यांना पण घरी वापस पाठवलं. बघूया काय म्हणते ते समोर. आणि अशा प्रकारचे पूर्ण आणि हे जे पोलीसवाले म्हणते तुम्ही इथं पण थांबू नका, कारण डोंगरावरून खाली ते दगडं पडण्याची शक्यता आहे. आणि बघा कुठपर्यंत आले, इथपर्यंत आले, तेवढे मोठे मोठे दगड आहेत. आणि तिकडल्या साईडला टनल आहे, टनलमध्ये पूर्ण पाणीच पाणी गेलेलं म्हणाले ते. गाडीने यू टर्न मारली, कारण गाडी काय समोर जातात नाही. आता काय म्हणाले ते, ज्याला इथं थांबायचंय इथं जे किराया बनते ते घ्या आणि बाकी जण थांबा, ज्याला थांबायचे आणि बाकी जण ज्याला जायचं वापस त्यानं जा. तर बघूया आपण काय करूया. आणि तिकडं आहे ते टनल, बघू काय होतं ते. ते लिहिले मनाली 86 किलोमीटर आणि लेह 512 किलोमीटर. आणि गाडी जी आहे ती आपली पाठीमागं सोडले आणि मी चलत निघायला लागलो. अशा पूर्ण डोंगरामध्ये निघायला लागले. म्हणजे लाईफमध्ये काय काय बघायला भेटेन. आणि डोंगर बघा, आणि डोंगराच्या वरून एवढ्या पुरी टावर आहे पूर्ण टोटल. आणि घर बघा कुठं दिसले आले ते, तेवढ्या डोंगराच्या वरपर्यंत घर बनले आणि टावर पण एवढं वरपर्यंत आहे. समोरून पाणी यायला लागले, तुम्हाला पाण्याचा बी आवाज येत असेल बघा, समोरून दिसायला लागले. आणि वरपर्यंत पूर्ण डोंगर आहे आणि डोंगराच्या पावसामधून पूर्ण हे जे डोंगराचे दगड आहेत खाली कोसळून आले. लँडस्लाईड म्हणते त्याला इंग्लिशमध्ये. आणि पूर्ण इथपासून बघा दिसायला लागले. आता हे फक्त जे JCB ने थोडंफार क्लिअर केले, म्हणजे टू व्हीलर फोर व्हीलर यावं व नॉर्मलचे आहे त्याच्यासाठी. आणि पूर्ण वरपासून पूर्ण खालपर्यंत तसं आले. आणि इथं खूप जास्त दिसायला लागले दगड बघा, काढून ठेवलेले दिसायला का तुम्हाला पूर्णपणे. आणि साईडला इकडं मधात बी दाखवतो तुम्हाला. आणि हे असं काय असतं जे की पूर्ण हिमाचलमध्ये आहे आणि अशा प्रकारचे दगड यायला लागले. अरे बापरे, खूप जास्त कठीण आहे इथलं जीवन. आणि अशा प्रकारचे खाली पाणी जायला लागले, सगळे दिसायला लागले. हा, समोर अजून आल्याच नंतर पलीकडल्या साईडला दिसायला लागले ते. पलीकडल्या साईडला तिकडे पण लँडस्लाईड झाले, सगळं दिसायला लागले समोर पूर्ण. म्हणजे अशा प्रकारचं जे डोंगर होतं ते पूर्ण खाली कोसळून पडलं आणि सगळं दगड दगड झाले. म्हणजे पलीकडली साईड पूर्ण ब्लॉकच झाले एका प्रकारे आणि एक साईड म्हणजे वन वेच राहिले, दुसऱ्या साईडला तर काय दिसत. जे डोंगराचे दगड आले, लँडस्लाईड झाले, ते दिसायला लागले. आणि साईडलाच जी व्यास नदी आहे जी वाहत झाल्या, बघा किती भारी दिसायला लागले पूर्ण समोरपर्यंत. आणि मी तिकडं पूर्ण असं चलत चलत पूर्ण वेढा मारत समोर आलं. संध्याकाळच्या, संध्याकाळ म्हणा, सकाळचे जवळपास 6:15 वाजायला लागले आणि सकाळचं वातावरण बघा पूर्ण कसलं भारी दिसायला लागलं. हो हो हो. आणि आपल्याला तिकडे समोर जायचं, ती लाल बिल्डिंग दिसायला का त्याच्या पलीकडं. पहाडी एरिया से सावधान रहे. आणि इथं पहाडीतूनच पूर्ण डोंगरातूनच खाली आले, पूर्ण वरपर्यंत खालपर्यंत सगळं डोंगरच कोसळला खाली. रस्त्यानं काय चालता चालता काय झालं माहिती आहे का? 100 रुपये युरो सापडले मला. 100 रुपये युरो म्हणजे किती झाले माहिती का? 11,000 रुपये. नंतर मी वाचले ओनली फॉर एंटरटेनमेंट, डुप्लिकेट आहे. नाही तर मी लय खुश झालो, 11,000 रुपये सापडले राव. 11-10 हजार रुपये युरोमध्ये दिले. युरो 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 सापडले मला, पण डुप्लिकेट आहे ते, ओरिजिनल नाही. आणि समोर टनल आल्या, समोर टनल आल्या, टनलमधून जाऊया. समोर आली टनल, तिकडे दिसायला आले दोन टनल आहेत, इकडल्या साईडला आणि इकडल्या. आणि इथं पण पूर्ण वाहून आले आणि पाणी किती जोरजोरानं वाहायला लागलं इथं. आणि पाणी सोडून द्या, ते घर बघा कुठे आहे, एकदम किनाऱ्यावर आहे. कमाल आहे गडे ते पण आणि ते पण कमाल आहे गडे, घर कसं बांधलं असं. तर जाऊया आपण पाणी पार करून तिकडं. पूर्ण थंडगार पाणी आहे ना. हा, बस भेटली आपल्याला चालता चालता. <laughs> 4-5 किलोमीटर चालून चालून पूर्ण बस भेटली. आणि साईडला बा.
हाँ जी, बोलो, आगे बोलो भैया, आगे दोस्त.
समोरून रस्ता कसा दिसायला लागला. अरे एकदम जान जोखमीवर घालून डालाला आम्ही <laughs> सगळे.
ये सीट रखी है.
कधी कधी दिवसच खराब असते आणि तोंडावरूनच कळत असून. रात्रभर जागलो मी, रात्रभर काय, काल काल सकाळी 7 वाजता उठलो आणि जवळपास <laughs> आजचा 7 वाजले, म्हणजे जवळपास 24 तास झालं मी झोपेतून, म्हणजे झोपलोच नाही, 24 तास झालं. आणि आता मी आहे हिमाचलमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, जे की मंडीपासून एक 20 किलोमीटर लांब आहे. सकाळी रात्री जवळपास 12 वाजता मी चंदीगडमधून बसलो होता आणि त्याच्यानंतर सकाळी 5 वाजता मंडीमध्ये उतरलं. मंडीपासून एक 20 किलोमीटर समोर एक अशी टनल लागते, जी की कुल्लूकडे जायला लागले. आणि टनलमध्ये लाईन बघा गाड्याची, तिकडून 30पासून ते जवळपास मला वाटतंय 2 ते 2.5 किलोमीटरपर्यंत पूर्ण लाईनच लाईन आहे. आणि समोर आहे ते रस्ता थांबलेला आहे आणि पूर्ण हालत खराब झाली बरं का. कधी कधी दिवसच असा असते की पूर्ण हालत खराब झाली. बघूया आता समोर तुम्हाला जाऊन दाखवतो नेमकं इथं हिमाचल प्रदेशमध्ये आहे कसं. मी जवळपास 4-5 किलोमीटर चाललो, त्याच्यानंतर बस भेटली, कारण लहान बस यायला परमिशन आहे, मोठ्या बसला येऊ देणार झाले माझ्यामध्ये. आणि हां, अजून काय इथून आपल्याला जवळपास 80 किलोमीटर आहे मनाली आणि कुल्लू एक 30 ते 40 किलोमीटर आहे, 40-50 किलोमीटर आहे. आणि बस पाठीमागे ठेवलं, मी माझं सामान घेतलं आणि चलत राहिलो. लय अवघड आहे बा इथलं बरं का, हिमाचल प्रदेशमधलं खूप जास्त अवघड आहे. ही राहिली आपली टनल आणि टनलपाशी इथं समोर बहुतेक तिकडल्या साईडला दिसायला लागली. त्या तिकडल्या साईडला जी लँडस्लाईड झाली, म्हणजे दगडं खाली पडत दिसायला लागले, तिकडं तिकडं झाले समोर. आणि ही साईडला व्यास नदी, जी पाणी कसं वाहत झालं आणि पाऊस पण थोडा थोडा चालू झाला आहे. आणि दगडं बघा किती मोठे मोठे आहेत. पूर्ण पाऊस जे डोंगरामधून यायला लागला आहे पूर्ण खालपर्यंत. तिकडे राहिली टनल आणि टनलच्या समोरच असा एक ब्रिज आहे जे की तुम्ही फक्त पिक्चरमध्ये बघितला असेल. समोर पलीकडल्या साईडला हॉटेल बनलेलं आहे. कमाल आहे गाडी राव इथल्या, मतलब हिमाचल प्रदेशमधल्या माणसाची कमाल आहे. पूर्ण पलीकडल्या साईडला हॉटेल बनलेलं आहे आणि हॉटेलला जाण्यासाठी अशा प्रकारचा एक पूल बनलेला आहे जे की पूर्ण लोखंडाचा आहे आणि खालून पूर्ण व्यास नदी जायला लागली, समोर दिसायला लागली तिथपर्यंत पूर्ण. आणि समोरून हा ब्रिज दिसायला लागला, हा एक्सप्रेस हायवे म्हणजे दिसायला लागला, पूर्ण टनलमध्ये येते आणि याच्यावरच पूर्ण डोंगराची दगडं येऊन कोसळले, त्यामुळे त्या हा वरचा ब्रिज तर पूर्ण बंदच आहे. आणि हा जुना पूल आहे जे खाल्ला दिसायला लागला आहे, हा पूर्ण जुना पूल आहे. सायरन चालू झाले, सगळा आवाज येत असेल तुम्हाला, म्हणजे इथल्या सगळ्या माणसांना सतर्क राहण्याचा आदेश द्यायला लागले ते. आणि तिथूनच जे सिक्युरिटीवाले आहेत ते सायरन वाजायला लागलेत आणि पूर्ण जेवढे डोंगर आहेत आसपासचे सगळ्यांना कळतं की काहीतरी वेगळं होणार आहे. समोर टनलच्या वरून ब्रिज गेला आणि समोर बघा पूर्ण दगड कसे आले तर पूर्ण दिसायला लागलेत, पूर्ण खचले म्हणजे खचले तर पूर्ण आणि खचून हा पूर्ण खाली यायला लागले. तर असे केल्यानंतर पूर्ण काय होतंय की पूर्ण म्हणजे धोकादायक आहे पूर्ण, हे दिसायला लागले इथून इथपर्यंत पूर्ण धोकादायक आहे पूर्ण. आणि साईडलाच आपले जी नदी आहे ती नदी जायला लागली आणि समोर वर डोंगर बघा, डोंगर कसा उंचचे उंच दिसायला लागले आणि एवढं पूर्ण हेच दिसायला लागले. तर बघूया आपल्या समोर जाऊ देते काय.
हालत एवढी खराब आहे की ते कधी पण लँडस्लाईड होऊ शकते. खाली बघा, दगड पडायला आले आणि JCBनं सगळं आताच क्लिअर केलं आहे आणि एवढी हालत खराब आहे. मला बघूनच वाटायला लागलं की ते कधी पण पडू शकते, एवढं हे दिसायला लागले, ठासूळ दिसायला लागले आणि पूर्ण साईडला पण, तिकडल्या पण साईडला पूर्ण खाली आले. आम्ही JCBच्या एकदम जवळ थांबला आणि वरून जर दगड आला तर काही नाही, कचंबरच आहे आमचा पूर्ण, इतक्या जवळ थांबला. आणि खाली दगड बघा कसे पडत पडत जायले. समोर दगड बघा कसे दिसायला लागले, पूर्ण दमा दमा जावं लागेल, धीरे धीरे. डोंगरामधून आलं आणि डोंगराच्या साईडलाच एक अशी टपरी आहे, म्हणजे जी नाश्त्याची करण्यासाठी. तर इथे घेतलं एक पराठा खाऊया. आणि समोर धबधबा बघा दिसायला लागला, पूर्ण पडायला लागला आहे वरपासून खालीपर्यंत. हिमाचलमधले जे कुत्रे आहेत ते बी हुशार आहेत बघा, पायावर पाय द्यायला लागले माझ्या की मला काहीतरी खाऊ घाल म्हणून. किती हुशार आहेत ते, टेक्निक माहिती आहे राव कुत्र्याला बी पूर्ण. आणि मालकानं सांगितले खाऊ घाल नका त्याला, कारण सकाळी सगळे खाऊ घातले आणि तेलकट खाऊ घाल नाही. तेव्हा तेव्हा हे बी कुत्रं पाय द्यायला लागले, खतरनाक कुत्रे दे म्हणायला लागले. तर अशा प्रकारचा काय पराठा बनवला, किती मोठा आहे, खूप मोठा दिसायला लागलाय. आणि संग लोणचं दिलंय, आलूचा पराठा बनवला. तर खाऊया पटापट आपण. आता पराठा खाला मी तिथला, 40 रुपयाचा पराठा होता राव, 40 रुपयाचा. मला आश्चर्य झालं, 40 रुपयाचा पराठा होता तो, एवढा मोठा, माझा पोट भरलं 40 रुपये, एवढा मोठा पराठा होता. आपल्या महाराष्ट्रामध्ये तो पराठा जवळपास 120-150 रुपयाला भेटेन कमीत कमी, कारण एवढा मोठा होता आणि 40 रुपयाला खूप जास्त स्वस्त भेटला. आणि जेवण करून निघालो आणि एकदम मूड जे आहे फ्रेश झाला. आणि थोडंच रस्ते लांब नाही दिसायला लागले, समोरचे एक समोर गाव दिसायला लागले, जवळपास 10 किलोमीटर चालल्याच्या नंतर जाऊया तिथं, बघूया काय भेटते का आपल्याला समोर झाला. रस्त्यानं चालताना सगळ्यात आश्चर्य गोष्ट दिसते, तुम्हाला दाखवतो. हे घरं दिसायला लागलेत का, ते किती लांब आहे, त्यांना रस्ता कुठून आहे. आणि सगळ्यात म्हणजे समोर एक घर दिसायला बघा, ते दिसायला लागले, एक सिंगल घर आहे ते दिसायला लागले. आणि कुठं आसपास दिसायला का रस्ता मला दिसणार झाला आहे, एवढ्या वरी आहे तो आणि एक सिंगल घर आहे. आणि आसपास बघा पूर्ण, म्हणजे कसं घर बांधलेत कमाल इकडे. तो तिकडल्या बी साईडला दाखवतो तुम्हाला, हे काय पूर्ण आसपास आणि धूर निघायला लागले सगळ्याच्या घरामधून. हे आलं छोटंसं गाव जे दिसायला लागले आणि लाईनिंग खूप जास्त लांब लागले मधामध्ये. आणि आपल्याला इथून कुल्लूसाठी जाण्यासाठी गाडी भेटते का नाही बघावं लागणार. एक छोटंसं गाव आहे, खूप मोठं नाही.
झाला जवळपास 8 वाजायला लागलेत आणि मी मनालीमध्ये आलो आणि इतकं जास्त थकून गेलो, तर जवळपास 14 किलोमीटर चाललो होतं आणि त्यानंतर पूर्ण थकून थकून गेलो. 8 वाजता जवळपास 3 वाजता हॉस्टेलमध्ये आलो. रात्री 12 वाजता बसलो होतं आणि दुपारी 3 वाजता आलो, 14 किलोमीटर चालायच्या नंतर पूर्ण. आणि आज मी आहे मनालीमध्ये आणि पाऊस होण्या झाला, ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण काल आणि परवा इतका जास्त पाऊस झाला होता तर पूर्ण डोंगरामधून जे दगड आहेत ते खाली आलते आणि पूर्ण लँडस्लाईड झालते. तर आता आलो मी जेवण करायला आणि समोरचा नजारा दाखवतो तुम्हाला. हे काही माल रोड आहे जे की मनालीमध्ये फेमस आहे, म्हणजे दोन्ही साईडला शॉपिंग स्ट्रीट म्हणतात ना रोड, त्याच्या प्रकारे सगळे आसपासला दुकानं बघा ते दिसायला लागलेत पूर्ण इकडल्या बी साईडला. आणि हे पूर्ण जेव्हा तुम्ही विंटरमध्ये म्हणजे जेव्हा हिवाळ्यामध्ये येतात तेव्हा पूर्ण इथं बर्फ पडलेली असते आणि खूप जास्त सीझन असते. आता सध्या तरी सीझन नाही मला म्हणजे दिसायला लागलं. माल रोडला असं फिरायला लागला पूर्ण आणि माणसं जास्त नाही, टुरिस्ट जास्त नाही येत, कमी दिसायला लागले, कारण आज शनिवार आहे आणि रक्षाबंधन बी आहे. आणि आसपासला बघायला लागला आणि थोडेसे मोमोज खावा म्हणलं, संध्याकाळ थोडंसं ट्राय करून बघूया कसे लागते तिथे मनालीमधले मोमोज. समोर मोमोज दिसायला लागले, चटणी बिटणी सगळं टाकलंय आणि दही बी टाकले साईडला आणि खाऊन बघूया कसं दिसायला लागले. जेवण करून आलो, जे मागं बघितलं तुम्ही. मनालीमध्ये एकदम शांत वातावरण आहे, कारण आता सीझन चालू नाही आणि आसपासला जे बर्फ आहे ते पण नाही. जेवण करून आलो मी वापस आणि जवळपास 10, 10:15 वाजायला लागले आणि मागं गल्ल्या दिसायला लागले, गल्ल्याने फिरायला लागलो आणि कुत्रे बी बसले समोर, तर अशा गल्ल्या गल्ल्याने फिरायला लागलो आणि हॉस्टेलवर जायला लागलो. आज काही विशेष नाही झालं, फक्त थोडंसं ट्रॅफिकमध्ये खूप जास्त फसलो आणि पूर्ण मनालीमध्ये थकून गेलो आज. तर उद्याचं जे राहणार आहे व्हिडिओ खूप भारी राहणार आहे. आजचा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये आणि टाटा, बाय बाय.